हॅलो. महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभेचे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते ते सन्माननीय बाबरी शेठ मुंडे. बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर माजलगाव संघातील जनता मतदान रूपी पंढरपूरच्या विठ्ठलासारखी बाबरी शेठ मुंडे यांच्या पाठीमागे राहून या महान सुपुत्राला सर्वसामान्य गोरगरीब आणि कष्टकऱ्यांच्या हाकेला व मनुष्याने धावून येणाऱ्या सन्माननीय शेठजींना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवले सर राहणार नाही, कारण बालाघाटच्या डोंगर पर्वतामध्ये काम करीत असताना सन्माननीय स्वर्गीय गोपीनाथ राजू मुंडे साहेब यांच्या तालमीत घडलेले सन्माननीय राजाबाजी मुंडे यांचे सुपुत्र असल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये या भागाच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असताना अत्यंत शांत संयमी व कामाचा माणूस म्हणून श्री बाबरी शेठजी मुंडे यांच्याकडे पाहत आहे. साहेबांना आपण विचारू, साहेब याची बहादर जनता नक्कीच आपल्याला त्यांच्या रूपामध्ये भावी आमदार म्हणून पाहत असल्यामुळे येथील जनतेने जर आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवले तर विकासापासून कोसो दूर असलेला हा माजलगाव विधानसभेचा आपण मेघातला परिसर विकासाची गंगा अनुसार एक सुफलाम सुफलाम माझा दाखवाल का?
माझ्यापेक्षा तुमचंच भाषण. या ठिकाणी आपण माझ्याविषयी जे दोन शब्द बोललात त्याबद्दल खरोखरच तिडके साहेब मी तुमचा या ठिकाणी आभारी आहे. आपण सांगितल्याप्रमाणे की खरोखरच माजलगाव मतदारसंघ आणि त्यातले त्यात हा आमचा सर्वांचा भाग मागे चौसाळा विधानसभा मतदारसंघात विधानसभा अस्तित्वात झाल्यापासनं आणि आता गेली दोन हजार चार नंतर म्हणजे दोन हजार नऊ पासनं माजलगाव मतदारसंघात गेला. खरोखरच आता बघितलं की आपण आता या सोनीमोहा गावात आहेत. आता देवीदास आप्पांनी, तोंडे साहेबांनी मला पूल दाखवला. म्हणजे जे महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निवडले गेले आतापर्यंत, यांनी खरोखरच जाणीवपूर्वक हा आपला भाग या ठिकाणी विकासापासून वंचित ठेवला आणि दुर्लक्ष करायचं आणि ज्यावेळेस निवडणूक लागल त्यावेळेस सोयीस्कर अशा पक्षातून, म्हणजे आम्ही ज्या पक्षाला मानतो, ज्या पक्षासोबत आम्ही रात्रंदिवस राहतो, ज्या पक्षासोबत आम्ही पिढ्यानपिढ्यासोबत आहेत, त्या पक्षाकडून तिकीट घ्यायचं आणि आमच्या फक्त मताची मालकी करायची आणि आमचा विकास असाच बाजूला ठेवायचा, ही जाणीवपूर्वक भूमिका या ठिकाणी इथून मागच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतली. त्यामुळं आता भविष्यात आता आपण बघितलं की आता संवाद दौरा या ठिकाणी आजपासून आपला चालू झालाय. सर्व वडीलधारी मंडळींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आता घराच्या बाहेर पडलो, त्यांच्या स्वतःच्या गाठी भेटी घेऊन त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत या ठिकाणी जातोय. आणि खरोखरच निवडणूक लढत असताना आपण बघितलं की गेली पंधरा सोळा वर्षापासून आम्ही या राजकारणात समाजकारणात काम करतो. काम करत असताना निवडणुकीला उभा राहायचं म्हणजे काही जणांचं ध्येय असतं की निवडणुकीला उभा राहून आपण या ठिकाणी लगेच निवडून यावं, काही दहा रुपये लावून त्याचे वीस रुपये करावे. परंतु ज्यावेळेस आम्हाला निवडणुकीत उभा राहायचं, आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी ठरवलं, वडीलधाऱ्या माणसाचा आशीर्वाद घेऊन आम्ही ठरवलं की उभा राहायचं, त्यावेळेस आमचं एकच ध्येय आहे की सर्वसामान्याचा आवाज बनून आपण या ठिकाणी विधानसभेला उभा राहायचं आणि विका विकासाची गंगा आपल्या या डोंगर टप्प्यात या सर्वसामान्य जनतेपर्यंत आणायची.
छे.